नमस्कार मंडळी, Gold Age Gyan या आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मंडळी, आपण महाराष्ट्रीयन लोक म्हणजे चविष्ट जेवणाचे कट्टर प्रेमी. आपल्या घरी मोस्टली दुपारचं जेवण काय असतं तर झणझणीत वांग्याचा रस्सा भाजी, मटकीची मसालेदार उसळ किंवा चिकन मटनचा तांबडा रस्सा, यापैकी एक तरी भाजी, पातळ भाजी हवीच. त्याच्या जोडीला घरची लोणची आणि वरून एखादा ठसका लागणारा म्हणजे ठसका लावणारा तिखट ठेचा. आपण म्हणतो हे नसेल तर जेवण कसलं? पण मंडळी, प्रश्न असा आहे की हाच आहार रोज चालू राहिल्यास विशेषतः वय वाढल्यानंतर तो आपल्या शरीराला चव देतो, म्हणजे आपल्या आयुष्याला चव देतो की संकट निर्माण करतो. म्हणूनच आज आपण एक सुसंवादी प्रश्न समजून घेणार आहोत. आपण महाराष्ट्रीयन लोक खूप मसालेदार जेवण खातो म्हणून आपलं आयुष्यमान कमी आहे का? या प्रश्नाचं उत्तर फक्त हो किंवा नाही असं सरळ नसणार आहे. ते खोल आहे, त्याची उत्तरं संशोधनात आहेत आणि आपल्या चवीनं भरलेल्या थाळीत देखील. तर पहिला मुद्दा आपण चर्चेला घेऊयात, मसालेदार अन्न आणि पचन संस्था यांच्यातलं जे अतिसंवेदनशील नातं आहे ते नक्की कसं आहे. मंडळी, आपण मराठी लोकांच्या स्वयंपाकघरात डोकवलं तर आपल्या जेवणाची खरी ओळख म्हणजे झणझणीत रस्से, गरम मसाल्याच्या भाज्या, तिखट पिठलं, म्हणजे त्याच्यावरती तेलचा तवंग असलेलं पिठलं, लसणाचा, मिरचीचा, तांबड्या मिरचीचा ठेचा आणि विविध प्रकारची लोणची. या पदार्थांची चव, गंध, रंग इतका मोहक असतो की त्याला नाही म्हणणंही कठीण असतं. पण ही चव पचनसंस्थेवर काय परिणाम करते हे थोडं खोलात जाऊन पाहायला हवं. जर्नल ऑफ गॅस्ट्रोएंट्रोलॉजीमध्ये प्रकाशित एका संशोधनात स्पष्ट केलं गेलं आहे की कॅप्सिशियन म्हणजे मिरचीत आढळणारं रसायन जरी अल्प प्रमाणात उपयोगी असला तरी त्याचं दीर्घकाळ अधिक सेवन केल्यास गॅस्ट्रिक म्युकसचा थर नष्ट होतो, ज्यामुळे आंबटपणा, छातीत जळजळ, गॅस, अपचन आणि अल्सर होण्याचा धोका वाढतो. मंडळी, जसं जसं आपलं वय वाढतं तसं आपली पचनसंस्था कमकुवत होते. पचनासाठी लागणाऱ्या पाचक रसांचे म्हणजे डायजेस्टिव्ह एन्झाईम्सचं उत्पादन कमी होतं. आतड्यांमध्ये संकोचन क्रिया मंदावते. अशावेळी अति तिखट, अति तेलकट किंवा अति काय म्हणतील जळजळीत असे पदार्थ खाल्ल्यास शरीर त्यावर योग्य प्रक्रियाच करू शकत नाही. याची लक्षणं काय दिसतात? तर वारंवार गॅस होणं, झोपताना छातीत जळजळ होणं, ज्याला ॲसिड रिफ्लक्स असं म्हणतो, अन्न पचायला वेळ लागणं, चिडचिड होणं, भूक मंदावणं, सतत पचनाच्या गोळ्या घेण्याची सवय लागणं. हे सर्व सुरुवातीला त्रासदायक वाटतं, पण दीर्घकालीन दुष्परिणाम म्हणून देखील गॅस्ट्रो इंटेस्टायनल डिसऑर्डर्स होऊ शकतात, जसं की गॅस्ट्रायटिस, अल्सर्स आणि कधीकधी कॉलॉन इन्फ्लेमेशनसुद्धा. अन्न हे औषध आहे असा आपल्या संस्कृतीचा शास्त्रसिद्ध विचार आहे. पण जर तेच अन्न प्रमाणाबाहेर असेल आणि चुकीच्या वयात चुकीच्या पद्धतीचं जेवण तसंच आपण जेवत असू तर ते औषध न राहता हळूहळू शरीरासाठी विष बनू लागतं. याच्यावरती उत्तर काय किंवा उपाय काय? तर अति तिखटपणा कमी करणे. म्हणजे तुम्ही आठवड्याचे 7 दिवस अशा रस्सेदार तर्रीदार भाज्या खात असाल तर त्याचं प्रमाण हळूहळू कमी करत न्या आणि शेवटी तुम्ही आठवड्यातून 2 दिवस किंवा दिवसाआड किंवा अशा प्रकारे तुम्ही त्याचं सातत्य ठेवू शकता. लसूण, हळद, जिरे, ओवा, हिंग यासारखे पाचक मसाले वापरलेले चालतात, कारण ते आरोग्यासाठी हितकारक आहेत. रात्री मात्र हलकं आणि कमी तिखट जेवण घ्यावं किंवा रात्रीचं जेवण साधं ठेवावं, भाकरी, वरण भात, एखादी उकडलेली भाजी अशा प्रकारचं घ्यावं, जर तुम्ही दिवसातले एक वेळ मसालेदार तुम्हाला खायचंच असेल तर. लोणची किंवा तळलेले पदार्थ आठवड्यातून 1-2 वेळेसच घेणं. रोजच्या जेवणात रोजच्या ताटात लोणचं पाहिजेच हा प्रकार आपण जेव्हा 60 नंतर हळूहळू पुढचे टप्पे गाठायला लागतो तेव्हा तो हळूहळू कमी केलेलाच चांगला. पचनसंस्थेला आराम देणारे पदार्थ तुम्हालाही माहीत असतील. सूप आहे, ताक आहे, फळं आहे, तूप भात आहे, डाळी आहे. मसालेदार अन्न आपल्या चवीलाच नाही तर पचनसंस्थेलाही हातभार लावतो, पण योग्य प्रमाणात असेल तर. वय वाढत गेलं की शरीर चवीपेक्षा शांती शोधतं. म्हणजे जी आपली पचन प्रक्रिया आहे, क्रिया आहे, तिला शांतीची जास्त गरज असते, एक्साइटमेंटची नाही. आणि ती शांती आपल्याला थोडं झणझणीत कमी करून शरीराच्या भाषेला समजून घेऊन नक्की मिळते. मित्र हो, ज्येष्ठ वयात शरीराची गरज बदलते, पण आपण आपली थाळी बदलतो का? वय वाढलं की शरीर संकेत देतं, पण आपण काही आपले काही जे काही नित्यक्रमाच्या जेवणातले बदल करत नाही. आपली खास मराठमोळी महाराष्ट्रीयन थाळी म्हटलं की डोळ्यासमोर येतं, म्हणजे घरातली म्हणतोय, की भाकरी, आमटी, वरण, झणझणीत रस्सा, मिरचीचा ठेचा, लोणची.
हे सगळं आपण लहानपणापासून खात आलो आहे आणि तेच अजूनही खातो आहे, पण शरीर मात्र आता ते तेवढ्या कार्यक्षमतेने पचवू शकत नाही. वयामुळे शरीरात बदल होतात, पचनशक्ती कमी होते, अन्न पचायला वेळ लागतो, पचन रसांचं प्रमाण घटतं. विशेषतः प्रोटीन, कॅल्शियम आणि आयर्नचं म्हणजे खनिज, लोह खनिजाचं शोषण कमी होतं, पचनसंस्थेतली हालचाल मंदावते, त्यामुळे बद्धकोष्ठता, अपचन वाढतं, भूक आणि तहान दोन्ही कमी होते. अन्नाचं प्रमाण त्यामुळं जास्त झालं की त्रास व्हायला लागतो, कारण भूकच कमी असते आणि आपण त्यात जास्त खाल्लेलं आहे. पाणी पिण्याची सवय कमी होते, डिहायड्रेशन आणि त्यामुळे लिव्हरवरचा ताण वाढतो. मग चुका कुठे होतात? तर वयाची गरज न लक्षात घेता तितकंच तिखट, तेलकट आणि भरपेट अन्न घेतलं जातं. मिसळपाव असेल, वडापाव असेल, बाहेर मसाले भात असेल, रस्सादार तर्रीच्या भाज्या असतील, फरसाण असेल, हळूहळू पचनसंस्थेवर ताण देऊ लागतात. आपण म्हणतो आयुष्यभर हेच खाल्लं की आता काय फरक पडणार आहे. पण ज्येष्ठ नागरिकांनो लक्षात घ्या, आपल्या या वयात एक हलकी चूकसुद्धा आपल्याला मोठा आजार चा सामना करायला लावू शकते. मानसिकतेत आपण बदल करत नाही. आपल्याला वाटतं हे खाल्ल्याशिवाय जेवण पूर्ण होत नाही, हेच म्हणजे आपलं जेवण. पण हे जुने सवयींचे बंध आता आपलं शरीर निभावू शकत नाही, या सत्याशी पण आपण सामना धाडसाने केला पाहिजे. कधीकधी वयोवृद्ध लोक कमी जेवतात पण चवदार आणि झणझणीत खातात, कारण त्यांना आवड हवी असते किंवा जिभेला चव हवी असते, पण शरीर किंवा आपलं आतडं शांती मागत असतं. त्यामुळे थाळीचं समाधान त्या जेवणातनं मिळवायचं असेल काहीही त्रास न होता, तर थोडा हा विचारात सुद्धा बदल करायला हवा. म्हणजे आपण शरीराला प्रोटीनची गरज असेल तर आपल्या ज्या डाळी आहेत त्यांचे सूप म्हणा किंवा साधी वरणं त्या डाळींची, मूग असेल, अंडी असेल, फायबरसाठी फळं असतील, भाज्या असतील, पालेभाज्या असतील, कमी मसाल्यात उकडलेलं शिजवलेलं अन्न, रोज 7 ते 8 ग्लास पाणी आणि जी नैसर्गिक गोडवा देणारी फळं आहेत, जी कमी गोड आहेत अशी फळं, खजूर, हे सगळं पचनशक्तीच्या आणि ऊर्जा गरजांच्या दृष्टीनं योग्य ठरतं. त्यामुळे थाळी जरी जुनी असली तरी वय तेच राहिलेलं नसतं, त्यामुळे ती थाळी आता विचारपूर्वक सजवावी लागते. त्यामुळे या वयात म्हणजे वृद्ध वयात आहार हा संवेदनशील आणि जागरूक असावा लागतो. जेवणाचं प्रमाण, प्रकार आणि वेळ यात थोडेसे बदल केले तर काहीही कटकट न उद्भवता आपण या वयातही आनंदाने जगू शकतो आणि शरीरही आपल्याला तेवढ्याच उत्साहाने साथ देत राहू शकतं. मंडळी, रक्तदाब आणि हृदयविकारांवर मसाल्याचा काय दुष्परिणाम होतो ते बघूयात.
आपलं हृदय म्हणजे <clears throat> आयुष्याचं इंजिन. वृद्ध वयात हृदय हा सर्वात संवेदनशील अवयव बनतो आणि मग आपल्या अन्न पद्धतीचा थेट परिणाम आपल्या रक्तदाबावर आणि हृदयाच्या कामकाजावर होतो. आपला महाराष्ट्रीयन हा आहार जो आहे, झणझणीत किंवा तर्रीदार भाज्या, रस्सा भाज्या, लोणची, तळलेल्या भजी असतील किंवा तळलेले पदार्थ, मसाले भात, या सगळ्यात जास्त मीठ, जास्त तेल, जास्त मसाले असतात आणि हे पदार्थ हृदयासाठी किती घातक आहेत हे आपण अनेकदा दुर्लक्ष करतो. अमेरिकन हार्ट असोसिएशनचा असा स्पष्ट निष्कर्ष आहे की excess dietary sodium, saturated fat आणि spicy additives increase the risk of hypertension and heart disease significantly after age 60. म्हणजे याचा सरळ साधा अर्थ आहे की 60 वयानंतर जर आपल्या जेवणात मिठाचं प्रमाण जास्त असेल, तेलकट पदार्थांचं प्रमाण जास्त असेल किंवा अधिक मसाले आपण वापरत असू तर आपल्याला हायपर टेन्शन किंवा हार्ट डिसीजची रिस्क ही 60नंतर जास्त वाढते. WHOनुसार दरवर्षी हृदयविकारामुळे होणाऱ्या मृत्यूंपैकी 40% लोकांना अनकंट्रोल्ड ब्लड प्रेशर असतो आणि त्याचा एक मोठं कारण म्हणजे हा चुकीचा आहार. हे मसाले हृदयावर कसा परिणाम करतात? तर साधं मीठ घ्या, म्हणजे सोडियम, त्याने रक्तदाब वाढतो, हृदयावरती ऑटोमॅटिकली ताण पण वाढतो. तेलकट अन्न, तळलेले पदार्थ यांचं प्रमाण जास्त असेल खाण्यात, कोलेस्ट्रॉल वाढतो आणि आपले ज्या काही धमन्या आहेत किंवा रक्तवाहिन्या आहेत त्यांच्यात ब्लॉकेजेस यायला सुरुवात होते आणि त्या बंद होऊन शेवटी हृदयावरती परत ताण येऊन हृदयविकार किंवा हृदयाच्या धक्क्याची शक्यता वाढते. अतितिखट मसाले, त्यामुळे आतली जी जळजळ आहे सिस्टीममधली, त्यामुळे हृदयाच्या स्नायूंवर सूज येण्याचा धोका असतो. म्हणजे ते लक्षात घ्या, फक्त आतड्यांनाच जळजळ नाही किंवा तुमच्या स्टमकला जळजळ नाही, तर हृदयाच्या स्नायूंवर देखील परिणाम करतात. त्यामुळे लोणचं, तळलेले पापड, भजी हे सतत घेतल्यास आपण हायपर टेन्शनला आमंत्रण देतो हे मात्र नक्की. जेव्हा आपण 30शी 40चे असू, फार फार तर 50शीपर्यंत या सगळ्या गोष्टी आपण निभावून नेऊ शकतो, शरीर आपल्याला साथ देत असतं. पण 60नंतर नॅचरली आपलं शरीर बदलत असतं आणि ते बदल लक्षात घेऊन आहारातले बदल समंजसपणे करणं यालाच खरा शहाणपणा म्हणता येईल. वास्तविक परिणाम काय दिसतात या सगळ्यामुळं? रक्तदाबात चढ उतार, थकवा, श्वास लागणे, ECG किंवा इको कार्डिओग्राम असतो त्याच्या रिपोर्टमध्ये बदल, काही वेळा सायलेंट हार्ट अटॅक ज्यात त्रास झालेलाच कळत नाही, म्हणजे आपल्याला हा काही त्रास होता हेच लक्षात न येताच हार्ट अटॅक येतो. वयस्कर व्यक्तीमध्ये अचानक ब्लड प्रेशर वाढून स्ट्रोक किंवा हृदयविकाराचा झटका येणं ही फार सामान्य बाब बनली आहे आणि त्याचं एक प्रमुख कारण म्हणजे हे अयोग्य आहार किंवा चुकीचा आहार.
काय करता येईल? थोडे थोडेसेच बदल आहेत, पण मोठा फरक घडवून आणू शकतात. मिठाचं प्रमाण आपण कमी करू शकतो. स्वयंपाकात मीठ अगदी शेवटी घालूयात. सोडियमयुक्त प्रक्रिया केलेलं अन्न म्हणजे लोणची, पापड किंवा जे काही चिप्स असेल किंवा काय असेल, खारट पदार्थ जे आपल्याला आपण एकदा चालू केलं की थांबतच नाही, ते आठवड्यातून कंपल्सरी थोडं नियंत्रण ठेवून एकदा किंवा दोनदाच घ्यायचे. तेलाचं प्रमाण अर्ध्यावर आणा. तूप, शेंगदाणा तेल योग्य प्रमाणात वापरा. तिखट मसाले कमी करा. लसूण, हळद, जिरे असे जे काय म्हणता येईल आरोग्यासाठी चांगले असे मसाल्यांचा वापर वाढवा. हृदयासाठी उपयुक्त पदार्थ जे आहेत, डाळी आहेत, फळं आहेत, लसूण, अक्रोड, भाजीपाला, ओट्स असेल, यांचा समावेश आपण आहारात करू शकतो. मंडळी, आपल्या जेवणातलं एक चमचा कमी मीठ आपल्या आयुष्यातील एक वर्ष जास्त श्वास, असं हे इक्वेशन आहे. म्हणजे लक्षात घ्या, एक चमचा कमी मीठ तर तुम्ही एक वर्ष जास्त जगू शकता, चांगला श्वास घेऊ शकता. आपल्या मनाला मसालेदार जेवण हवं असतं, म्हणजे आपल्याला वाटत असतं किंवा जिभेला मसालेदार जेवण हवं असतं, पण हृदयाला त्याचा विचार करूयात आपण आता. त्याला थोडं सौम्य शांत अन्न हवं असतं. त्यामुळे आता जेवणाची चव थोडी कमी झाली तरी आयुष्याची गोडी मात्र जास्त टिकेल. मंडळी, आधुनिक जगात कमी हालचाल आणि जास्त मसालेदार तिखट गोष्टी खाणं ही एक घातक अशी जोडी आहे. जर आपल्याला हालचाल करायची नसेल किंवा हालचाल शक्य नसेल, घरातच थांबावं लागत असेल, तर मात्र अन्नाचं नियोजन योग्य करणं गरजेचं आहे. ह्या असल्या चुकीच्या अन्नावरती ब्रेक घालणं गरजेचं आहे. पूर्वीचं जीवन कसं होतं, शेतात लोकं राबायची, हातानं स्वयंपाक करायची, पायपीट व्हायची आणि खाणंही चवीनं पण मर्यादित व्हायचं. आजचं जीवन विशेषतः निवृत्तीनंतर आपण काय करतो, जास्त वेळ घरातच बसून राहतो, TV बघतो, मोबाईल स्क्रोल करत असतो आणि मध्ये मध्ये तोंडात काहीतरी टाकत राहतो. आणि हेच कमी हालचाल आणि जास्त खाणं ही सगळ्यात घातक जोडी, एक डेंजरस पेअर आहे. विशेषतः तिखट, तेलकट, मसालेदार अन्न असेल तर ती थेट रोगांना आमंत्रण देणारी ठरते. त्यामुळे Indian Journal of Public Health आणि लान्सेट ग्लोबल हेल्थ या नियतकालिकांमध्ये प्रसिद्ध झालेल्या अभ्यासानुसार मंडळी, अर्बन सिनियर सिटीजन्समध्ये type 2 diabetes, fatty liver आणि ओबेसिटीचं प्रमाण झपाट्याने वाढत आहे. त्यामागील मुख्य कारण आहे की कमी शारीरिक हालचाल आणि जास्त कॅलरी किंवा मसालेयुक्त अन्न. या दोन गोष्टी मिळून मेटाबॉलिक सिंड्रोम तयार करतात, ज्यामध्ये ब्लड प्रेशर आणि शुगर, कोलेस्ट्रॉल आणि वजन हे सगळं एकत्रित वाढताना दिसतं. हे कशात दिसतं, याची लक्षणं काय? तोंडाला चव लागलेली असते, म्हणजे तोंड, जीभ काहीतरी मागत असते, पण ॲक्च्युली आपल्याला भूक लागलेली नसते. जेवल्यावर लगेच झोप येते, मधुमेहाचं प्रमाण वाढतं, कमरेभोवतीची चरबी वाढायला लागते, गुडघेदुखी किंवा सांधेदुखी वाढते.
TV समोर बसून खाणं कधीच करू नये. हे नव्या एजचं किंवा नव्या युगाचं संकट आहे असं म्हणू शकतो आपण. सगळीकडे सर्रास लोक जेवायचं असेल तर TVच्या समोर, कारण काहीतरी त्या स्क्रीनवर चालू पाहिजे तरच आम्हाला जेवण जातं. तिखट मिसळ खाणं हे पूर्वी सकाळी चालून आल्यावर होतं, आता ते संध्याकाळी TV बघत बघत होतं. म्हणजे मिसळ असेल, वडापाव असेल, जे किंवा जे काही जेवण असेल ते आपण TV बघत बघत करतो आणि शरीर खर्च न शरीराने जी खर्चच केली नाही कॅलरी, त्याची आपण इन्कम करत राहतो हे खाऊन, म्हणजे ते आपण टाकत राहतो आत शरीरात आणि तो मोठा गुन्हा आहे. त्यामुळे त्याच्यावर संतुलन हा तर उपाय आहेच, पण काही गोष्टी निग्रहाने करणं गरजेचं आहे. म्हणजे दररोज किमान 30 ते 45 मिनटं चालणं गरजेचं आहे, ज्याने पचन सुधारेल, साखर आणि ब्लड प्रेशर नियंत्रणात राहील. TV समोर खाणं बंद करा. त्यामुळे चव आणि भूक यांच्यातली समज वाढते. म्हणजे जेवढी भूक आहे तेवढंच खाल्लं जातं. सिरियल अर्धा तासाची आहे, त्यामुळे अर्धा तास मी खात बसणार नाही. तिखट आणि लोणच्यांचं प्रमाण अर्धं करा, त्यामुळे आतड्यावरील ताण कमी होईल. हलका व्यायाम, योग, प्राणायाम, घरातली कामं जी दैनंदिन कामं आहेत त्यामुळे शरीराची हालचाल होईल, ऊर्जेची खपत होईल, त्यामुळे मग तुम्ही जे खाणार अन्न ते पचायलाही मदत होईल. तोंडी खाण्याच्या सवयीवर नियंत्रण, म्हणजे गरज नसताना खाणं टाळलेलं बरं. भूक असेल, साधा नियम आहे, भूक लागली तर खा, तहान लागली तर पाणी प्या. उतार वयात शरीर असं वेगळं काही ॲडजस्ट करायला तयार नसतं, म्हणून आपण आहारावर ब्रेक द्यायला हवा. उगाच गरज नसताना खाल्लेलं अन्न आणि त्यामुळं त्यानंतर न चाललेलं शरीर या दोघांनी मिळून शरीरात आजाराचं घोंगावणारं वादळ तयार होतं मंडळी. त्यामुळं हलकं खा, चालत राहा, कॅलरीचं डेफिसिट कायम ठेवा. म्हणजे जेवढी हालचाल आहे त्याच्या तुलनेनं 75-80% खा. त्यामुळे आपल्या आरोग्याच्या वाटेवर सहज शिट्टी मारत चालत राहू शकतो. मंडळी, मसाल्यांचे काही फायदेही आहेत. आपले जे भारतीय अस्सल मातीतले जे मसाले आहेत त्यांचे फायदे आहेतच, पण अति कुठेही केलं की माती होते, त्यामुळे ते हानिकारक ठरतात. आपल्या घरात म्हणजे मसाले जे असतील सौम्य असतील तर औषध असतात, पण अति झाले तर ते त्रासदायक ठरतात. आपल्या घरात वापरले जाणारे मसाले, उदाहरणार्थ हळद असेल, आलं, लसूण, जिरे, हिंग, दालचिनी, हे सगळे आयुर्वेदानुसार पचन सुधारणारे, सूज कमी करणारे आणि शरीरात रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे असतात. पण जेव्हा याच मसाल्यांची अति होते, विशेषतः मिरची, काळा मसाला, गरम मसाले, खमंग तडका, तेलकट रस्से, तेव्हा ते औषध न राहता शरीरासाठी बोजा बनतात. संशोधन काय सांगतं तर हार्वर्ड मेडिकल स्कूल आणि आयुर्वेदिक फार्मॅकॉलॉजी जर्नल्सनुसार Many culinary spices are beneficial in moderate quantities. म्हणजे हे सगळे स्पायसेस, मसाले हे योग्य प्रमाणात असतील, कमी प्रमाणात असतील तर त्याचे फायदे आहेत. However, long term excessive intake of spicy and oily food can inflame the gut lining. म्हणजे बराच काळ असं मसालेदार तिखट अन्न खात राहणं याच्यामुळे आपल्या आतड्यातलं जे लायनिंग असतं ते खराब होऊ शकतं, त्याला सूज येऊ शकते, मेटाबॉलिझम किंवा चयापचयाची प्रक्रिया डिस्टर्ब होऊ शकते आणि याच्यामुळे आपले बरेचसे जे व्हायटल ऑर्गन आहेत, यकृत, हार्ट, स्टमक, त्यांचं फंक्शनिंग किंवा त्यांची कार्यक्षमता ही बिघडू शकते. मंडळी, औषध आणि विष यातील फरक हा अगदी प्रमाणावरती असतो. त्यामुळे हळद हा मसाला समजा योग्य वापरला तर अँटीसेप्टिक आहे, सांधेदुखीवरती उपयोग होतो त्याचा, पण जास्त घेतला तर काय होईल, लिव्हरवरती ताण येतो. लसूण कोलेस्ट्रॉल कमी करतो, पण जास्त झाला लसूण तर पोटदुखी, गॅस निर्माण करतो. मिरची योग्य प्रमाणात असेल तर भूक वाढवते, सर्क्युलेशन सुधारते, पण तीच जर अति झाली तर आम्लपित्त, गॅस्ट्रिक अल्सर याची निर्मिती होते. गरम मसाला थोडा असेल तर चव वाढते, पण जास्त झाला किंवा रोज खाल्ला तर पचनसंस्थेवर सूज, जळजळ. लोणचं जे मिठाच्या मसाल्यातील म्हणजे जे असतात आपलं जे काही प्रॉपर तेलातच केलेली लोणची जी असतात ती स्वाद मात्र वाढवतात, चव तर येते जिभेला, पण लाँग टर्ममध्ये ते ब्लड प्रेशर वाढवतात. म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना याचा कसा त्रास होतो तर आतड्यांची आतली त्वचा आपली वापरून वापरून इतके वर्ष आपण खातोय, पचवतोय, खातोय, पचवतोय, तर त्याची आतली त्वचा ही ऑलरेडी कमजोर झालेली असते. पचनसंस्था संथ असते, पचनरसांचं प्रमाण घटलेलं असतं, शरीरात आधीच साखर, बीपी, कोलेस्ट्रॉल नियंत्रणात नसतं आणि अशा वेळी हे मसालेदार खाणं म्हणजे शरीरासाठी एक अघोषित युद्धच किंवा युद्ध परिस्थितीच आपण निर्माण करून देतोय आपण स्वतःच आपल्याच शरीरात. समजूतदारपणे कसा वापर करावा या मसाल्यांचा, तर आलं, हळद, जिरे, दालचिनी, लसूण हे थोडक्याने वापरावे, थोडक्यात गंमत. तिखट मिरची मसाला, खमंग तडका फक्त अधूनमधून वापरावं, आठवड्यातून एक दोनदा. लोणचं, तळलेलं, चाट मसाला आठवड्यातून एकदा किंवा फार फार तर दोनदा. संध्याकाळच्या जेवणात मसाले टाळा, त्यांना झोपेवर परिणाम होतो. संध्याकाळचं जेवण तर अगदी साधंच ठेवलं पाहिजे, मसाला नाव मात्र सुद्धा नको. ताजं आणि उकडलेलं अन्न असेल, ताक असेल, लिंबू पाणी असेल तर मसाल्याचा समतोल राखला जातो.
मंडळी, मसाले म्हणजे हे संगीतासारखे आहेत. योग्य प्रमाणात असतील तर कानांना आनंद देतील, संगीतासारख्या एखाद्या चांगल्या गाण्यासारखा. पण जास्त झाले की डोकेदुखी निर्माण करतील. म्हणूनच आपल्या वयात मसाल्यांचं प्रमाण आणि पचनशक्ती यामध्ये सुंदर संतुलन असणं गरजेचं आहे. थोडं कमी खा, पण आयुष्यभर चव घेऊन जगा. मसालेदार जेवण हे आपल्या संस्कृतीचा भाग आहे, पण वय आणि शरीराच्या क्षमतेप्रमाणे आपली जी जीवनशैली आहे ती खूप बदललेली आहे. पूर्वी इतकं आपण घाम गाळत नाही, कष्टाची कामं करत नाही, त्यामुळे आपल्या आहारात आपण स्वाभाविक बदल करणं गरजेचं आहे. आयुष्यमान कमी होण्याचं मुख्य कारण म्हणजे बदल न स्वीकारणं, आहार, व्यायाम आणि आरोग्य सवयीमध्ये. मंडळी, आपलं भारताचं ओव्हरऑल जे काही आयुष्यमान आहे ते 70च्या आसपास आहे आणि तेच जपान, युरोपियन काही देश ते 84, 85पर्यंत आहे. म्हणजे किती तफावत आहे. तर तिकडच्या लोकांच्या आपण आहाराला नावं ठेवतो की उकडलेलंच खातात आणि त्याला काही चवच नसते आणि हेच नाही तेच नाही, पण त्यांना तो आहार आयुष्याची ॲडिशनल 14 ते 15 वर्ष देतोय, लक्षात घ्या. आणि आपण 14 वर्ष कमी जगतोय <laughs> कारण हे मसालेदार आपण शेवटपर्यंत खातोय. मंडळी, आपली थाळी ही फक्त जेवणाची नाही, तर ती आपल्या आयुष्याचा आराखडाच तयार करत असते. ज्याप्रमाणे वय वाढतं, अनुभव वाढतात, जबाबदाऱ्या कमी होतात, तसंच आपण आपल्या अन्नातही तीव्रतेपेक्षा सौम्यता आणि चवीपेक्षा झणझणीतपणापेक्षा शांती याचा समावेश व्हायला हवा. आजवर आपण चवीनं आयुष्य जगलं, आता शरीराला, मनाला आणि हृदयाला थोडी विश्रांती देणारा आहार निवडणं हाच तर खरं आपल्या पुढील आयुष्यातला सर्वात मोठा आयुष्यवर्धक निर्णय ठरेल. अन्न हे औषध असेल तर ते आयुष्य वाढवतं, पण तेच अन्न अति झालं तर मग औषधं वाढतात. आलं का लक्षात? म्हणूनच आजपासून आपल्या थाळीतलं थोडं तिखट कमी करूया, थोडं जास्त प्रेम, थोडं कमी मीठ आणि थोडा जास्त शहाणपणा वाढवूया, जेणेकरून वाढतं वयही चवीनं नाही तर शहाणपणानं आणि आयुष्यभर आरोग्यानं जगता येईल. मंडळी, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास नक्की लाईक करा, तो जास्तीत जास्त शेअर करा. तुमची काही प्रतिक्रिया, तुमचा अनुभव असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि आपण Gold Age Gyan या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.